नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवारी 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया सण याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक वर्षी अक्षय तृतीया हा सण वैशाख शुक्ल तृतीयाला म्हणजे वैशाख महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयाला हा सण येत असतो. ह्याच अक्षय तृतीयालाच आकिती देखील म्हटले गेले आहे. यावर्षी म्हणजे एप्रिल 2025 या महिन्यामध्ये अक्षय तृतीया हा सण बुधवारी 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. या अक्षय तृतीया या सणाला परशुराम जयंती तसेच बसवेश्वर जयंती, अन्नपूर्णा देवी जयंती, नरनारायण जयंती इत्यादी हे जयंती या अक्षय तृतीया या दिवशी असतात. अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त असून हा अत्यंत शुभ दिवस मानला गेला आहे. अक्षय तृतीया या दिवशी आपण कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात किंवा आरंभ करू शकतो. नवीन व्यवसाय, नवीन उद्योगधंद्यासाठी सुरुवात, तसेच नवीन वस्तू खरेदी, सुवर्ण खरेदी, तसेच आपण नवीन वाहन खरेदी करू शकता. तसेच या दिवशी अक्षय तृतीयाची या दिवशी आपण गोरगरिबांना आपण दान देऊ शकतो. तसेच आपण आपल्या घरातील जे पूर्वज किंवा पित्र आहेत पितरांना देखील आपण या दिवशी नैवेद्य ठेवावा. अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तापैकी पूर्ण मुहूर्त मानला गेल्यामुळे अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ दिवस आहे. कुठल्या पण कार्यासाठी तसेच कुठल्या पण कार्याचा व्यवसाय आरंभ करण्यासाठी, सुरुवात करण्यासाठी, नवीन वाहन खरेदी, नवीन फ्लॅट किंवा प्लॉट खरेदी इत्यादी कोणत्या पण शुभ कार्यासाठी हा अत्यंत शुभ दिवस मानला गेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.